सहकार क्षेत्रातील अग्रेसर असलेला माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक सध्या पार पडली आहे आणि त्याची मतमोजणी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये मुख्यतः दोन प्रमुख पॅनल होते, एक अजितदादा आणि दुसरा गुरुशिष्यांच्या जोडीचा. माझ्यासोबत अजितदादा पॅनलचे केशवबापू जगताप आहेत, जे मागील मागच्या कालावधीमध्ये साखर कारखान्याचे चेअरमन होते आणि ते आता पॅनलचे प्रमुख आहेत. त्यांच्याकडून आपण या निवडणुकीतले अपडेट आणि महत्त्वाच्या ज्या घडामोडी आहेत त्या जाणून घेऊ. नेमके अपडेट काय आहे सध्याची?
सध्याच्या अपडेटमध्ये मतदानाबद्दल आणि काय निकाल आला त्याच्याबद्दल, नामदार अजितदादा पवारसाहेब ब वर्गातून उभे होते. त्यात ब वर्गात त्यांना 90% मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधी उमेदवाराला 10% मतं मिळाली आणि ते आजवरच्या प्रचंड मताधिक्याने निवडून आले. दुसरी बाब अशी की आत्तापर्यंत 7219 मतांची मतमोजणी झाली आणि ती झाली आहे OBC मतदारसंघाची. OBC मतदारसंघामध्ये निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार नितीन शेंडे साहेब आहेत आणि ते या मतदारसंघामध्ये आता ह्या क्षणाला 378 मतांना आघाडीवर आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचे 20च्या 20ही उमेदवार साधारण 400, 375, 425, 450 दरम्यान सगळेच उमेदवार आघाडीवर आहेत आणि दादा तर निवडून आलेत. आणि हे
आता जो मतमोजणी बाकी आहे तो त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक शेतकरी असल्याचं बोललं जात आहे आणि तो विरोधकांचा हक्काचा मतदार असल्याचं बोललं जात आहे.
नाही, हा आणि तो मतदार सगळा एकच असतो. हे सगळे उत्पादक सभासद आहेत, शेतकरी उत्पादक सभासद आहेत आणि साधारणपणे आता अगदी बाद मतं काय गेलेली सोडली तरी 9000 मतांचं अजून मोजणी व्हायची आहे आणि हे राखीवमधले 9000 मतांची मोजणी होईल आणि बाकीचे आणखी सगळे गट आहेत, ह्या गटांच्या पूर्ण ओपनच्या मोजणी व्हायच्या आहेत. अजून बरंच काम बाकी आहे.
अजितदादा खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री असताना बारामतीसारख्या मालेगाव सहकारी कारखान्यात एका छोट्याशा निवडणुकीत उतरणं म्हणजे एक चर्चेचा विषय झाला का? दादा कशामुळे राज्याच्या राजकारणातून मालेगावच्या कारखान्यात आले?
तो त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. माणूस मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला तर जे हे उदाहरण असं दाखवतंय की त्यांचे पाय जमिनीवर आहेत. सामान्य सभासदांना या सहकाराच्या माध्यमातून सभासदांनी त्यांना हाक दिली की दादा या कामात आपण लक्ष घाला, कारखान्यात लक्ष घातलं तर अजून फायदा होऊ शकतो. तुमचा साखर कारखानदारीमध्ये प्रचंड अभ्यास आहे, प्रचंड ज्ञान तुमच्याकडे आहे, तुमची हातोटी साखर कारखानदारीमध्ये, त्याचा फायदा माळेगाव कारखान्याच्या प्रत्येक सभासदाला व्हावा म्हणून ह्या कारभारात आपण लक्ष घालावं. आणि मोठ्या माणसाला लहान खुर्चीवरच बसून काम करा म्हटलं आणि त्यानं जर आनंदानं केलं तर तो मोठ्या मनाचा माणूस आहे.
पण या दरम्यान सहकार बचाव पॅनलचे जे गुरु शिष्यांची जोडी होती त्यांनी तगडं आव्हान दिलंय असं वाटतं.
सगळं आव्हान कसं आता त्यांना मतं किती मिळाले मला तपशील माझ्याकडे नाही. हे 4 पॅनल आहेत. त्या 4 पॅनलमध्ये 3 पॅनलच्या व्यतिरिक्त आपण ही मतमोजणी सांगतोय आणि मग ते तीनही पॅनल मागायचे. त्यामुळं 4 पॅनल असल्यामुळं मतांची विभागणी निश्चित अटळ आहे. 90 उमेदवार एकूण निवडणुकीत उभे आहेत 20 जागेसाठी आणि त्या मताची विभागणी होणं अटळ आहे, होणारच आहे.
अजितदादा ज्या गटातून निवडून आले तिथं शरद पवार गटाचा उमेदवार नव्हता, म्हणजे त्याचा मेसेज काय आहे की शरद पवार गटाचा अजितदादा गटाला पूर्ण पाठिंबा आहे?
नाही नाही, त्यांचा उमेदवार नव्हता किंवा असेल नसेल तरी जी 10 मतं विरोधी उमेदवाराला गेली ते कुणाची गेली आपल्याला माहीत नसते. मग त्यात कुणाची गेली कुणाची नाही काय तर सांगता येत नाही ना. दादांचं नेतृत्व चांगलं आहे, आजवरचा कामाचा अनुभव, कामाला वाघ माणूस आहे. दादांच्या इतकं काम कुणीही आजवर केलेलं आपल्या दृष्टीपथात आलेलं नाही. आणि अत्यंत बारीक सारीक गोष्टीमध्ये उन्हाळ्यामध्ये बारामती भागच काय या परिसरामध्ये कॅनॉलचं पाणी, जे पाणी प्रत्येकाला हवं हवं असं असतं, ऊसाचं पीक असो आणखी कुठली पीक असो, परंतु दादाचं बारकाईने अत्यंत पाण्याची काटकसर तुमचे गेले 7-8 महिने काटकसर करायची, पाण्याची बचत करायची आणि उन्हाळ्यामध्ये नेमकं शेतकऱ्यांना पाणी मिळायला पाहिजे याचं काटेकोरपणे नियोजन करायचं आणि त्या नियोजनातून शेतकऱ्याचा फायदा करायचा. ही जी कामाची त्यांची पद्धत आहे ना, ह्याला तोड नाही. आणि म्हणून लोकांना सगळ्यांना वाटतं की आम्हाला दादा पाहिजे.
एकंदरीत या निवडणुकीदरम्यान विरोधकांकडून पैशाची मोठी, म्हणजे विरोधकांकडून असा आरोप होतोय की पैशाची दादा गटांकडून खूप मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली आहे, मतदारांना पैसे वाटप वगैरे झाले, काय त्यात किती तथ्य आहे?
नाही, ही पूर्ण 100% अफवा आहे. एक तर आमचा सभासद इतका स्वाभिमानी आहे, कुणाच्या 10 पैसे मतदानासाठी घेणार नाही. आणि आमच्याकडे लोकही इतक्या मोठ्या प्रमाणात कसं शक्य आहे कोणाला, आणि कोण देणार? आम्ही देणार नाही कोणाला मताला पैसे आणि आमचे सभासद पण घेणार नाहीत, इतके स्वाभिमानी आहेत ते. आणि हा स्वाभिमानी सभासदांचा कारखाना आहे म्हणून आजच्या ह्या स्टेजला आलेला आहे. आणि म्हणून नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काम करणारं संचालक मंडळ अत्यंत सक्षमपणे काम करतं, अत्यंत चांगले भाव देतात. महाराष्ट्रातल्या लोकांना आश्चर्य वाटतं की इतका भाव कसा देतो. काय काय कारखान्याला हजार हजार 1200 1200 टनाला फरक पडतो.
किती मोठा प्रचंड फरक असतो शेतकऱ्याच्या कुटुंबाला.
तुम्ही मागच्या कालावधीमध्ये स्वतः त्या कारखान्याचे चेअरमन होतात. संपूर्ण महाराष्ट्राव्यतिरिक्त माळेगाव सहकारी कारखान्याने काय वेगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना आणि इथल्या सभासदांना?
हो, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आपण 3636 रुपये टनाला भाव दिला. त्या मागोमाग सोमेश्वर आमचा कारखाना इथं बारामतीलाच, त्यांनी देखील त्या पाठोपाठ थोडा 65-70 रुपये फरकाने त्यांनीही भाव दिला. परंतु महाराष्ट्रात इतर कुणी कोल्हापूरमधल्या हाय रिकव्हरी झोनचे कारखाने त्यांनी देखील या कुठं जवळपास आले नाहीत. बाकी कुठेही जिथं हा तर मीडियम रिकव्हरी झोनचा आहे. त्यामुळे ह्यातून ते कौशल्य दादांचं, मार्गदर्शन दादांचं, काटकसर करायला लावणे, कमीत कमी खर्चात काम करणं आणि साखरेला उत्पादन खर्च, ट्रान्सपोर्ट HNTचा परवा मध्यंतरी 200 रुपये एकदम वाढले, ते धरून देखील आम्ही 3636 रुपये कारखाना दादांच्या मदतीतून मार्गदर्शनातून भाव देऊ शकलो. हे एक प्रकारचं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं. मला कित्येक लोकांचे फोन आले. अंकुशराव टोपेंचे अण्णांचे चिरंजीव राजेश टोपे भैयांनी मला विचारलं परवा एका मीटिंगमध्ये, अहो तुम्ही कसं काय बापू एवढे भाव देता? पण काय बसतो ते आम्ही देतो, नेत्यांचं मार्गदर्शन ते सांगतील तेव्हा आम्ही करतो आणि आमचा खर्च कमी असतो. प्रत्येक सेक्शनचा आमचा खर्च कमी आहे आणि कमी खर्च आला की ओव्हरहेड्स कमी होतात. जास्तीत जास्त क्रशिंग करायचा प्रयत्न करतो. जास्त क्रशिंग केलं की आपलं परत पुन्हा ते बचत होते त्या खर्चामध्ये, त्यामुळे हे होतं.
बापू, एकंदरीत या निवडणुकीत क्रॉस वोटिंगचं पण शक्यता आहे आणि त्याचा फटका, मोठा फटका अजितदादा गटाला होण्याची शक्यता बोलली जाते. नेमका तसं शक्यता आहे का?
तशी वाटत नाही. आता क्रॉस वोटिंग हे निसर्गतः माणसाचं आहे, त्याची प्रायोरिटी आहे. इतकी लोक उभे आहेत नाही का निवडणुकीला, मग इथून एखाद्या एक नंबरला हा प्रायोरिटीला वाटेल, दुसरा 2 नंबर प्रायोरिटी वाटेल, अशी प्रायोरिटी जेवढ्या मताचा अधिकार आहे तेवढी मतं तो देणार. मग कदाचित ह्या बॅलेटवर असेल, त्या बॅलेटवर असेल किंवा ह्या बॅलन्स असेल, त्या बॅलन्स असेल. आमच्याकडे भेदभाव कुठं काही नसतो अजिबात. चांगल्या माणसाला, कर्तृत्ववान माणसाला मतं द्यायची आणि त्यांना निवडून आणायचं. हे पक्षाचं बंधन
बापू, यासोबतच आणखी एक असं आहे की जे विधानसभेच्या वेळेस अजितदादांना पाठिंबा देत होते ते विरोधात निवडणूक लढवत आहेत का? वरच्या लेवलला कुठे त्याची बोलणी वगैरे झाली नसल्यामुळे की स्थानिक राजकारण आहे?
नाही. आता कसं आहे, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. लोकसभेला विधानसभेला ज्यांनी ज्यांनी दादांना पाठिंबा दिला किंवा मदत केली, मतदान केलं, असं जरी असेल तरी लोकसभेला एक पॅटर्न मतदारांचा दिसला आणि जे उमेदवार निवडून यायचे ते चांगल्या मताने म्हणजे प्रचंड मताधिक्याने आले. आणि विधानसभेला परत त्याच्या उलट प्रतिक्रिया आली लगेच.
विधानसभेला दादा प्रचंड मतांनी निवडून आले, लाखाच्या वर त्यांना लीड मिळालं सगळं. मी
मग तेच आज विरोधात असण्याचं कारण?
नाही, असं प्रत्येकाचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाला कारखानदारीमध्ये कशा पद्धतीने गेलं पाहिजे ह्याचे विचार वेगवेगळे असतात. पिंडे पिंडे मतिर्भिन्ना, आणि मग प्रत्येकाचं मत वेगळं असेल तर तो वेगळ्या मताकडे डायव्हर्ट होऊ शकतो तिथं.
बापू, शेवटचा प्रश्न, शेवटचा निकाल काय असेल आणि निकालानंतर तुमचं श्री निळकंठेश्वर पॅनल असेल ते शेतकऱ्यांसाठी काय करणार आहे का एकंदरीत पुढच्या काळामध्ये?
शेतकऱ्यांसाठी AIच्या संशोधनानुसार ती योजना आम्ही राबवणार. प्रत्येक सभासदाला कमीत कमी खर्चामध्ये AIच्या स्कीममध्ये इन्व्हॉल्व होता येईल अशी योजना राबवणार आणि त्याला KVKचं मार्गदर्शन आहे, VSIचं मार्गदर्शन आहे, स्वतः दादा त्यात इन्व्हॉल्व आहेत आणि दादा आग्रही आहेत. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 9,000 खर्च करावा एका शेतकऱ्याच्या त्या क्षेत्राला, VSIने 8,000ची रक्कम द्यावी आणि राहिलेल्या 8,000 रुपयाची रक्कम ते सभासद आणि कारखाना या दोघांनी आपापल्या सामोपचारानं त्यांच्या कुवतेनुसार तो खर्च करावा. आणि प्रत्येक माझा ह्या कारखान्याचा, दादांचं म्हणणं आहे की कारखान्याचा प्रत्येक सभासद याच्या तंत्रज्ञानामध्ये इन्व्हॉल्व झाला पाहिजे आणि त्याचं ऊसाचं उत्पादन 30, 35, 40% वाढलं पाहिजे, 30% पाण्याची बचत झाली पाहिजे, 30% खताची बचत झाली पाहिजे आणि त्याला फायद्याचं प्रमाण वाढलं पाहिजे आणि त्याला ऊसाचं एकूण उत्पादन वाढल्यानंतर चांगला भाव दिल्यानंतर त्याच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे आणि त्याचं कुटुंब सुखी राहिलं पाहिजे.
निकाल नाही सांगितलं.
निकाल 21-0 पूर्ण पॅनल आपलं येणार.
हा.